राज्य कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधीची कार्यवाही ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की भविष्य निर्वाह निधीचे संपूर्ण कामकाज ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेले आहे, परंतु अद्यापपर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पावत्या न मिळणे, ऑनलाईन लेखा अद्ययावत नसणे, बदली झालेल्या शिक्षकांचे भविष्य निर्वाह निधी लेखे वर्ग न होणे इत्यादी तक्रारींच्या अनुषंगाने भविष्य निर्वाह निधी वर्ग करणे इत्यादी बाबी करण्यासाठी जिल्हास्तरावर विशेष कार्यशाळा आयोजित करून एक महिन्यांच्या कालावधीत सर्व बाबींची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरचा कार्यवाही ही शासनपत्र क्रमांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भाधीन पत्रानुसार राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदा सर्व सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व यांच्या प्रतिशिक्षण संचालक पुणे यांच्याकडून सादर करण्यात आलेले आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की विहित मुदतीनंतर शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे स्वतः आढावा घेणार आहेत. विहित मुदतीमध्ये भविष्य निर्वाह निधीचे सर्व लेखे अद्ययावत न झाल्याचे दिसून आल्यास संबंधित जिल्ह्यातील संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षण मुंबई सर्व व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून म ना सेवा वर्तवणूक नियम एकोणावीसशे एकोणऐंशी नियम तीन प्रमाणे कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घेण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक आपण स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.